Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
उद्या भव्य महाप्रसाद, वीस हजार भाविकांसाठी आगडगावची आमटी भाकरी. माळीवाडा शंकर सावली मठ येथे सत्याहत्तरावा श्रींचा समाधी सोहळा. अहमदनगर शहरामध्ये माळीवाडा येथे श्री शंकर सावली मठामध्ये सत्याहत्तरावा श्रींचा समाधी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. या कार्यक्रमानिमित्ताने सावली मठाच्या वतीने गेल्या तीन दिवसांपासून विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम सुरू आहेत. आता उद्या म्हणजेच सोळा मे रोजी सद्गुरू श्री शंकर महाराज यांच्या सत्याहत्तराव्या समाधी सोहळ्याचे औचित्य साधून महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन केले आहे. यात वीस ते बावीस हजार भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन केले आहे. यात आगडगावची प्रसिद्ध आमटी आणि भाकरी असं असणार आहे. तरी सर्व सद्गुरू श्री शंकर महाराज भाविक भक्तांनी उपस्थित राहावे असं आवाहन माळीवाडा श्री सद्गुरू शंकर महाराज सावली मठ यांनी केलं आहे.
जय शंकर. सद्गुरू श्री शंकर महाराज यांचा सत्याहत्तरवा समाधी सोहळ्यानिमित्त शंकर सावली मठ आयोजित भव्य दिव्य असा महाप्रसादाचा कार्यक्रम हा उद्या म्हणजेच गुरुवार दिनांक सोळा पाच दोन हजार चोवीस रोजी आपण आयोजित केलेला आहे. हा महाप्रसाद भव्य दिव्य अशी आगडगावची आमटी आणि भाकर हा महाप्रसाद ठिकाण शंकर सावली मठ, ब्राह्मण गल्ली, माळीवाडा, अहिल्यानगर येथे होणार आहे. तरी जास्तीत जास्त भाविकांनी या महाप्रसादाचा आनंद घ्यावा व सद्गुरू श्री शंकर महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करावा. सत्याहत्तरवा समाधी सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते. त्यात तेरा तारखेला सुप्रसिद्ध आकाश शिंदे यांची भजन संध्याचा कार्यक्रम झाला. तसेच चौदा तारखेला श्रीराम राम भक्त हनुमान सत्संग सेवा मंडळाची हनुमान चालीसा झाली. तसेच या मठातर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन केले असते. या कार्यक्रमाचा आपण सर्वांनी आनंद घ्यावा हीच महाराजांचरणी प्रार्थना.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.